धुळ्यात नवरात्र उत्सवानिमित्त सुरक्षा व्यवस्थेचा पोलीस अधीक्षकांनी स्वतः रस्त्यावर उतरून घेतला आढावा. आजपासून सुरू झालेल्या शारदीय नवरात्रोत्सवात धुळे शहरातील सुरक्षा व्यवस्था कसून तपासण्यासाठी धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत ढिवरे स्वतः रस्त्यावर उतरले. खानदेश कुलस्वामिनी आदिशक्ती एकवीरा माता मंदिर, दुर्गा माता मंदिर, बालाजी मंदिर आणि विविध मंडळांची प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांनी सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेतला. शहरातील प्रसिद्ध असलेल्या एकवीरा माता मंदिरात संपूर्ण महाराष्ट्रातून भाविक दर्शनासाठी येत असल्याने या वर्षी विशेष काळजी घेण्यात येणार आहे. पोलीस अधीक्षकांनी मंदिर प्रशासनाला विविध सुरक्षा उपाययोजनांच्या सूचना दिली. यामध्ये CCTV कॅमेरे, अतिरिक्त पोलीस कर्मचारी तैनात करणे, गर्दी नियंत्रणासाठी मार्गदर्शन करणे इत्यादी सूचनांचा समावेश आहे. नवरात्रोत्सवात महिलांचा मोठा सहभाग असल्याने महिलांच्या सुरक्षेवर विशेष भर दिला जाणार आहे. पोलीस अधीक्षकांनी सार्वजनिक मंडळांना महिलांच्या सुरक्षेची जबाबदारी घेण्याचे आवाहन केले. कोणत्याही प्रकारचा अनाचार होऊ नये याची काळजी घेण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तसेच सर्व मंडळांना न्यायालयाच्या व शासनाच्या अटींचे पालन करून उत्सव साजरा करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहरात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. एक SRP company, 550 home guard जवान आणि QRT team यांच्यासह पोलीस दल सज्ज आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
सर्वत्र नवरात्रीचा मोठा सण आजपासून सुरू झालेला आहे. त्या अनुषंगाने पोलीस प्रशासन देखील सज्ज आहे. आपल्याला एक SRPची कंपनी मिळाली आहे. त्याचप्रमाणे 850 आपल्याला होमगार्ड्स देखील प्राप्त झाले आहेत. आपल्याकडे QRT, RCBच्या टीम देखील तैनात करण्यात आलेल्या आहेत. सर्व मंदिरं जिथे जिथे मोठ्या प्रमाणात भाविक गोळा होतात त्यांची आम्ही बिरडेस चेकिंग करून घेण्यात आलेली आहे. जिथे जिथे मोठ्या प्रमाणात दागिने घातले जातात देवींना, तिथे तिथे आम्ही गार्ड देखील लावण्यात आलेला आहे. यानिमित्त सर्व भाविकांना विनंती आहे की आपल्यातल्या दागिन्यांची देखील आपण स्वतः काळजी घ्यावी. लहान मुलं हरवणार नाहीत याची देखील काळजी घ्यावी. कुठंही चेंगराचेंगरी होणार नाही अथवा मोठा एखादा अपघात होणार नाही याची देखील सर्वतोपरी आपण काळजी घ्यावी, असं देखील पोलिसांतर्फे आवाहन करण्यात येत आहे.